Warje Malwadi police station, Pune शहर सोनसाखळी चोरांना अटक करून 2,70,000 रुपयांचा किमतीचा मुद्देमाल जप्त करून 3 गुन्हे आणले उघडकीस. वारजे परिसरात महामार्गाच्या बाजूला असणाऱ्या सर्व्हिस रोडवरून महामार्ग जाण्यासाठी मार्ग असल्याने अनेकदा या सर्व्हिस रोडवर एकटा दुकट्या महिलांना पाहून मोटरसायकलवरून जाणाऱ्या तरुणांना सोनसाखळी खेचून पळून गेल्याची घटना वारजे महामार्ग परिसरात सर्व्हिस रोडवर घडल्या होत्या. त्या अनुषंगाने या गुन्ह्यांना प्रभावी पायबंद करण्यासाठी व असे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत तपास पथकाने प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे यांच्या नेतृत्वात एक पथक तयार केले होते. सदर पथकाने मागील 2 आठवड्यापासून सातत्याने व अनुषंगाने या वेगवेगळ्या ठिकाणी CCTV footage व बातमीदारामार्फत बातमी काढून वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विश्वजित कायंगडे यांनी दिलेली होती व त्यावर काम चालू होते. सदर माहितीच्या विश्लेषणातच पोलीस अंमलदार निखिल तांगडे व अमित शेलार यांनी अशा गुन्ह्यामध्ये सहभागी असणाऱ्या इसमाबाबत माहिती मिळाली की सदरचे इसम हे NDA ground Warje येथे आहेत. त्याबाबत सदरची माहिती वरिष्ठांना कळून त्यावर पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे व तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी सदर इसमांना शोध घेऊन NDA ground येथून त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारलं असता आकाश अंबादास आंद्रे, वय वर्ष 24, राहणार दांगट पाटील नगर, शिवणे, पुणे. दुसरे म्हणजे सुजील नरेश वाल्मिकी, वय वर्ष 20, राहणार दांगट पाटील इस्टेट, दुसरी कमान, शिवणे, पुणे असे सांगून गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून चोरी केलेले सोन्याचे दागिने व गुन्हा करताना वापरलेली मोटरसायकल असा एकूण 2,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 पुणे शाखा संभाजी कदम, माननीय सहपोलीस आयुक्त कोथरूड विभाग भाऊसाहेब पटारे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक वारजे माळवाडी पोलीस स्टेशनचे विश्वजित कायगडे, माननीय पोलीस निरीक्षक श्री निलेश बडाख यांच्या देखरेखीत तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार संजीव कळंबे, शरद वाकसे, अमित शेलार, ज्ञानेश्वर चित्ते, शरळ पोर, सागर कुंभार, बालाजी काटे, निखिल तांगडे, योगेश वाघ, गोविंद कपाटे, अमित जाधव, गणेश शिंदे यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.